आपल्या यूट्यूब चॅनलवरील मॅथ्स आणि रिझनिंगच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रकारे प्रतिसाद देत आलेलाच आहात, पण त्यासोबतच जॉग्रफी, हिस्ट्री, इकॉनॉमिक्स या विविध विषयांच्या व्हिडिओवर देखील तुमच्या कमेंट्स, तुमच्या प्रतिक्रिया खरंच खूप छान वाटतं. तर आता तुमच्याच विनंतीला मान देऊन आपण घेऊन आलेलो आहोत कोकणातील नद्या हा टॉपिक. हा टॉपिक अतिशय क्लिष्ट आहे, पण ॲनिमेशनच्या साह्याने जर हा व्हिडिओ आपण पाहिलात तर तुम्हाला कोकणातल्या नद्या खूप छान प्रकारे कळतील. नमस्कार, माझं नाव विजय वाघ आणि विजयपथ अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कोकणातल्या नद्या पाहण्याआधी आपण कोकण किनारपट्टीचा प्रदेश पाहून घेऊ. आता हा कोकण किनारपट्टीचा प्रदेश तसा पाहायला गेला तर खूप अरुंद आहे. अरुंद म्हणजे काय, तर नॅरो आहे. पण जर आपण उत्तरेकडून दक्षिणेकडे आपण कोकण किनारपट्टीचा प्रदेश पाहिला तर उत्तरेकडे तो जास्त वाईड आहे, म्हणजे विस्तारलेला आहे, जवळपास शंभर किलोमीटर. आणि दक्षिण कोकण किनारपट्टी पाहिली आपण तर तो प्रदेश अतिशय नॅरो आहे, म्हणजेच जवळपास चाळीस ते पन्नास किलोमीटरचा आहे. याचा अर्थ कोकण किनारपट्टी उत्तरेकडून दक्षिणेकडे ही अरुंद होत जाते हे लक्षात ठेवा. या कोकण किनारपट्टीच्या डावीकडच्या भागात अरबी समुद्र आहे, म्हणजेच अरेबियन सी, आणि उजवीकडच्या भागात पश्चिम घाट आहे, म्हणजेच वेस्टर्न घाट, ज्याला आपण महाराष्ट्रामध्ये सह्याद्रीची डोंगररांग म्हणतो. म्हणजे मध्ये कोकण किनारपट्टी, डाव्या बाजूला अरबी समुद्र आणि उजव्या बाजूला सह्याद्रीची पर्वतरांग. आता ही जी सह्याद्रीची पर्वतरांग आहे तिचा जर आपण स्लोप पाहिला, तो जो स्लोप आहे म्हणजेच उतार जो आहे तो कोकण किनारपट्टीच्या साईडला अतिशय तीव्र आहे, अतिशय स्टीप आहे, म्हणजे अगदी एका भिंतीसारखी ती दिसते. पण त्याच्या ऑपोजिट साईडला म्हणजे उर्वरित महाराष्ट्राकडे तिचा जो उतार आहे तो अतिशय मंद स्वरूपाचा आहे. आता बघा ना, कोकण किनारपट्टीच्या बाजूला असलेली सह्याद्री पर्वतरांग अगदी भिंतीसारखी उभी आहे, म्हणजे तिचा उतार अतिशय स्टीप आहे, तीव्र आहे. मग या सह्याद्रीच्या पर्वतरांगेतून ज्या नद्या वाहणार त्या अतिशय फास्ट वाहणार की नाही? म्हणजे कोकणातल्या या ज्या सर्व नद्या आहेत ज्या सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून वाहतात अरबी समुद्राकडे, त्या नद्या खूपच जलद आहेत, खूपच फास्ट आहेत. आता या कोकणातल्या नद्या सर्व फास्ट आहेत म्हणून त्या लगेच वाहून जातात. आता लगेच वाहून जातात याचा अर्थ त्या जमिनीला जास्त खोदत नाहीत, म्हणजे खणत नाहीत. खोदत नसल्यामुळे या नद्या जास्त खोलीच्या नसतात, अतिशय उथळ असतात, म्हणजे या नद्या शॅलो असतात, उथळ असतात. आता आपल्या महाराष्ट्रातील कोकणात सात जिल्हे आहेत. ते सात जिल्हे कोणते ते आपण पाहून घेऊ. तर सगळ्यात वर पालघर, नंतर ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, आणि त्यासोबतच मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे देखील जिल्हे आहेत. मगाशीच आपण पाहिलं कोकण किनारपट्टीचा प्रदेश हा अरुंद आहे, नॅरो आहे, त्यामुळे ह्या ज्या नद्या आहेत यांची लांबी अतिशय कमी असते. या सर्व नद्या सह्याद्रीतून उगम पावणार आणि जाऊन कुणाला मिळणार तर अरबी समुद्राला. ही जी लांबी आहे ती अतिशय कमी असल्यामुळे कोकणातल्या सर्व नद्यांची लांबी अतिशय कमी असते. त्यांच्या मुखापाशी म्हणजेच जेव्हा ते अरबी समुद्राला जाऊन मिळतात तेव्हा तिथे खाड्यांची निर्मिती करतात. आता सगळ्यात आधी नदीचं मुख आपण समजून घेऊ. प्रत्येक नदी वाहताना ती समुद्राला जाऊन मिळते. ती समुद्राला ज्या ठिकाणी जाऊन मिळते तिला नदीचं मुख असं म्हणतात. तर आता या कोकणातल्या नद्या मी सांगितल्याप्रमाणे अरबी समुद्राला जाऊन मिळतात आणि या नद्या त्या मुखापाशी खाडी तयार करतात. आता खाडी तयार करतात याचा अर्थ काय तर आपण समजून घेऊया. जेव्हा नदी समुद्राला जाऊन मिळते तेव्हा जेव्हा समुद्राची भरती येते म्हणजे हाय टाईड येते तेव्हा समुद्राचं पाणी हे नद्यांमध्ये शिरतं. आता पाणी नदीमध्ये जिथपर्यंत शिरतं तो जो भाग आहे त्या भागाला म्हणतात खाडी. म्हणजे कोकणातल्या नद्या विविध खाड्या तयार करतात. आपण ॲनिमेशनच्या साह्याने कोकणातली प्रत्येक नदी आणि तिने बनवलेली खाडी हे आपण पाहणार आहोत. पण एक गोष्ट ही पण लक्षात ठेवा की कोकणातली प्रत्येक नदी खाडी तयार करतेच असं नाही. काही खाड्या स्वतःहून तयार झालेल्या आहेत, काही खाड्या नद्यांनी तयार केलेल्या आहेत. आता मगाशीच आपण पाहिलं कोकण किनारपट्टीचा प्रदेश हा अतिशय अरुंद आहे म्हणजे नॅरो आहे, तर या नद्यांची लांबी देखील अतिशय कमी आहे. पण आता आपण अभ्यास करू अशा दोन नद्यांचा ज्या नद्या कोकणातून वाहतात पण तरीही त्यांची लांबी कोकणातील इतर नद्यांपेक्षा जास्त आहे, जवळपास शंभर किलोमीटरपेक्षा जास्त आहेत. अशा दोन नद्या आहेत. त्यातली पहिली नदी म्हणजे उल्हास नदी आणि दुसरी नदी म्हणजे वैतरणा नदी. तर आधी आपण ॲनिमेशनच्या साह्याने उल्हास नदीबद्दल जाणून घेऊ. उल्हास नदीचा उगम रायगड जिल्ह्यातील बोरघाटात राजमाची टेकड्यात होतो. नंतर ही नदी दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत प्रवास करते, म्हणजेच दक्षिणोत्तर वाहत जाते आणि नंतर ठाणे व पालघर या जिल्ह्यात प्रवेश करते. ठाणे व पालघर या जिल्ह्यामध्ये वाहत जाऊन तिच्या दोन वितरिका तयार होतात. वितरिका म्हणजे डिस्ट्रीब्युटरीज. दोन वितरिका, एक उत्तरेला जाते आणि एक दक्षिणेला जाते. उत्तरेला ही जी वितरिका आहे ती वसईची खाडी तयार करते आणि दुसरी खाली वाहत जाऊन ठाण्याची खाडी तयार करते. म्हणजे याचा अर्थ उल्हास नदी दोन खाड्या तयार करते, वसईची खाडी जी पालघरमध्ये आहे आणि ठाण्याची खाडी जी ठाण्यामध्ये आहे. आता या उल्हास नदीच्या उपनद्या आहेत त्या म्हणजे काळू, भातसा, मुरबाडी, भिवपुरी, कामवती, पोशीन, भातसई इत्यादी. आता ही माहिती होती उल्हास नदीबद्दल. आता आपण जाणून घेऊ वैतरणा नदीबद्दलची माहिती. वैतरणा नदीचा उगम सह्याद्री पर्वतरांगेतील त्र्यंबकेश्वर येथे ब्रह्मगिरी डोंगराच्या पश्चिमेस होतो, म्हणजेच नाशिकमध्ये होतो. आता गोदावरी नदीचा उगम देखील त्र्यंबकेश्वर येथेच होतो, पण गोदावरी नदीचा उगम आणि वैतरणा नदीचा उगम यांच्यामध्ये जवळपास दोन किलोमीटरचं अंतर आहे हे लक्षात ठेवा. आता उगम पावल्यानंतर वैतरणा नदी पालघर जिल्ह्यात वाहत जाऊन अरबी समुद्राला जाऊन मिळते व दातिवऱ्याची खाडी निर्माण करते. महत्वाचे म्हणजे वैतरणा नदीवर मोडक सागर हा प्रकल्प आहे हे लक्षात ठेवा. या वैतरणा नदीच्या उपनद्या म्हणजे सूर्या, पिंजाळ व तानसा. आता परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो की कोकणातली सर्वात मोठी नदी कोणती? तर बऱ्याच वेळेला कन्फ्युजन होतं की उल्हास नदी मोठी की वैतरणा नदी मोठी. तर आयोगाने उत्तर दिलेलं आहे उल्हास नदी, हे लक्षात ठेवा. तसं पाहायला गेलं तर वैतरणा नदीची लांबी ही उल्हास नदीपेक्षा जास्त आहे, पण वैतरणा नदीचा कोकणातील भाग हा उल्हास नदीपेक्षा कमी असल्यामुळे उल्हास नदी ही सर्वात जास्त लांबीची नदी कोकणातली आहे असं उत्तर आयोगाने दिलं आहे. म्हणून कोकणातली सर्वात जास्त लांबीची नदी ही उल्हास नदी आहे हे लक्षात ठेवा. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कोकणामध्ये बऱ्याच नद्या आहेत, पण सर्वात उत्तरेकडची नदी आहे दमणगंगा नदी आणि सर्वात दक्षिणेकडची नदी आहे तेरेखोल नदी. याचा अर्थ कोकण हा उत्तरेस दमणगंगा नदीपासून ते दक्षिणेस तेरेखोल नदीपर्यंत पसरलेला आहे. आता आपण ॲनिमेशनच्या साह्याने कोकणातली एक एक नदी पाहून घेऊ. काही नद्या खाड्या तयार करतील, काही नद्या खाड्या तयार करणार नाहीत हे देखील लक्षात ठेवा. तर सगळ्यात उत्तरेकडची नदी आहे दमणगंगा नदी. बऱ्याचशा पुस्तकांमध्ये असं म्हटलेलं आहे की ही दमणगंगा नदी डहाणूची खाडी तयार करते, पण जर तुम्ही मॅपमध्ये पाहिलं व्यवस्थित तर दमणगंगा नदी ही कोणतीच खाडी तयार करत नाही. सो दमणगंगा नदी वाहत जाऊन अरबी समुद्राला मिळते आणि त्याच्या जवळपास डहाणूची खाडी आहे हे लक्षात ठेवा. आता नंतर खाली पालघरमध्ये वैतरणा ही नदी वाहते. आता ही वैतरणा नदी दातिवऱ्याची खाडी तयार करते आणि या वैतरणा नदीच्या उपनद्या कोणत्या आहेत तर सूर्या, पिंजाळ आणि तानसा. म्हणजे वैतरणा नदी दातिवऱ्याची खाडी तयार करते आणि तिच्या उपनद्या कोणत्या कोणत्या आहेत? सूर्या, पिंजाळ आणि तानसा नदी. आता या नदीच्या खाली येते उल्हास नदी आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे उल्हास नदी अरबी समुद्राला मिळताना दोन वितरिकांमधून मिळते. तर जी उत्तरेकडची वितरिका आहे ती कोणती खाडी तयार करते तर वसईची खाडी, आणि दक्षिणेकडची वितरिका कोणती खाडी तयार करते तर ठाण्याची खाडी. आणि या उल्हास नदीच्या बऱ्याचशा उपनद्या आहेत. आता या बऱ्याच उपनद्या आपल्याला मॅपमध्ये दाखवता येत नाहीत, मी मगाशी सांगितलेल्याच आहेत त्या उपनद्या, पण तरीही तिच्या महत्त्वाच्या उपनद्या कोणत्या तर काळू, मुरबाडी आणि भातसा हे तुम्ही मॅपमध्ये पाहू शकता. आणि या उल्हास नदीचा बराचसा भाग ठाणे या जिल्ह्यात आहे. आता त्याच्या खाली पाताळगंगा नदी येते आणि ही पाताळगंगा नदी धरमतरची खाडी तयार करते. आणि या पाताळगंगा नदीला दोन महत्त्वाच्या उपनद्या येऊन मिळतात, एक म्हणजे भोगावती नदी आणि दुसरी म्हणजे अंबा नदी. परीक्षेत कुठलाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की अंबा नदी कुठली खाडी तयार करते किंवा पाताळगंगा नदी कुठली खाडी तयार करते, तर धरमतरची खाडी तयार होते. आता त्याच्या खाली कुंडलिका नदी वाहते. आता ही कुंडलिका नदी कोणती खाडी तयार करते तर रोह्याची खाडी.
रोहा खाडी असं पण म्हणतात किंवा रोहो खाडी असं देखील म्हणतात. तर कुंडलिका नदी रोह्याची खाडी तयार करते. आता त्यानंतर येते सावित्री नदी आणि ही सावित्री नदी कोणती खाडी तयार करते तर बाणकोटची खाडी. आणि या सावित्री नदीच्या बऱ्याचशा उपनद्या आहेत. तर कोणत्या कोणत्या उपनद्या आहेत? ढवळी, काळ आणि गांधारी या उपनद्या. त्यानंतर भारजा नदी आणि जोग नदी या दोन नद्या येतात. भारजा नदी ही केळशीची खाडी तयार करते तर जोग नदी ही कोणतीच खाडी तयार करत नाही. त्यानंतर वशिष्ठी नदी ही दाभोळची खाडी तयार करते आणि या वशिष्ठी नदीला जगबुडी नदी येऊन मिळते. परीक्षेमध्ये जगबुडी नदी किंवा वशिष्ठी नदी काही विचारलं तर या दोन्ही नद्या कोणती खाडी तयार करतात तर दाभोळची खाडी. त्यानंतर शास्त्री नदी, जिला आपण जयगड नदी असे देखील म्हणतो, ती जयगडची खाडी तयार करते. आणि या शास्त्री नदीला म्हणजे जयगड नदीला अजून एक उपनदी येऊन मिळते, त्या उपनदीचं नाव म्हणजे बाव नदी. तर बाव नदी कशाची उपनदी आहे? शास्त्री नदीची उपनदी किंवा जयगड या नदीची उपनदी आणि खाडी तयार होते जयगडची खाडी. त्यानंतर खाली काजळी नदी, मुचकुंदी नदी आणि काजवी नदी या येतात. कोणत्या कोणत्या? काजळी नदी, मुचकुंदी नदी आणि काजवी नद्या येतात आणि त्या अनुक्रमे भाटेची खाडी, पूर्णगडची खाडी आणि जैतापूरची खाड्या तयार करतात. त्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्ग यांच्या सीमेवरून वाघोठाण नदी वाहते आणि या वाघोठाण नदीवर रत्नागिरीतून सिंधुदुर्गमध्ये जाण्यासाठी एक पूल तयार केलेला आहे, त्या पूलचं नाव म्हणजे अंबेरी पूल. त्यानंतर शुक नदी विजयदुर्गची खाडी तयार करते, देवगड नदी देवगडची खाडी तयार करते आणि आचरा नदी आचऱ्याची खाडी तयार करते. त्यानंतर गड नदी कलावतीची खाडी तयार करते आणि कर्ली नदी कर्लीची खाडी तयार करते. आता गड नदी आणि देवगड नदी या दोन नद्या वेगळ्या आहेत हे देखील लक्षात ठेवा. त्यानंतर ओरोस नदी येते जी कोणतीच खाडी तयार करत नाही आणि सगळ्यात शेवटी सिंधुदुर्गमध्ये दक्षिणेकडे कोणती नदी आहे तर तेरेखोल नदी आणि ही तेरेखोल नदी तेरेखोलची खाडी तयार करते. आता या तेरेखोल पर्यंत आपला कोकण पसरलेला आहे. आता मुंबई जिल्ह्याला तर आपण विसरलोच, तर मुंबईमध्ये तीन महत्वाच्या नद्या आहेत. एक म्हणजे दहिसरची नदी, दुसरी ओशिवरा आणि तिसरी मिठी नदी. आता या दहिसर नदीवर मनोरीची खाडी आहे, ओशिवरा नदीवर मालाडची खाडी आहे आणि मिठी नदीवर माहीमची खाडी आहे. कोकणातली काही नदी काठावरची शहरे देखील आहेत, ते देखील आपण पाहून घेऊ. जसं की उल्हास नदीवर ठाणे, मिठी नदीवर मुंबई, पाताळगंगा नदीवर खालापूर, कुंडलिका नदीवर रोहा, सावित्री नदीवर महाड, वशिष्ठी नदीवर चिपळूण, काजवीवर राजापूर, काळ नदीवर पनवेल, उल्हास नदीवर कर्जत, भातसा नदीवर शहापूर, अंबा नदीवर पाली, सावित्री नदीवर पोलादपूर, जोग नदीवर दापोली, शास्त्री नदीवर खालसावाडी, गड नदीवर कणकवली, भोगावती नदीवर पेण. तर हा होता आपल्या कोकणातला उत्तरेपासून दक्षिणेकडे पर्यंतचा नद्यांचा प्रवास. I hope तुम्हाला हा व्हिडिओ खूप छान प्रकारे आवडला असेल. असे व्हिडिओ बनवायला खूप कष्ट लागतात, खूप एफर्ट्स लागतात. तुमचा प्रतिसाद देखील भरभरून आहे.
असाच प्रतिसाद आमच्या यूट्यूब चॅनलला देत राहा आणि आपल्या चॅनलला शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Keep studying smartly. All the very best.